नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण गावभागातील घोरवडी स्टेशनला जाणाऱ्या रोडवर असणाऱ्या एका पुरातन मंदिरामध्ये आहोत. कोणतं मंदिर आहे आणि या ठिकाणी नवरात्रीमध्ये काय काय विविध कार्यक्रम होतात याची माहिती जाणून घेण्यासाठी आत्ता आपण मंडळात आलेलो आहोत. मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, मंदिरातले काही जे सेवेकरी आहेत ते सुद्धा आपल्यासोबत असणार आहे. आपण त्यांच्याकडेच ती अधिक माहिती जाणून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगावी आपली.
माझं नाव संकेश पवार.
बरं, आत्ता आपण मरीमाता मंदिरामध्ये आहोत. तर नक्की या मंदिराविषयी काय आख्यायिका आहे किंवा काय माहिती आहे, एक थोडंसं माहिती द्यावी. आणि नवरात्रामध्ये नक्की आपल्या या मंदिरामध्ये काय काय कार्यक्रम असणार आहे, काय सांगाल आपण?
सर, हे आमचं जे मंदिर आहे मरीमाताचे मंदिर, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हे मंदिर आहे.
बरं.
तर मंदिरामध्ये आपल्या 9 दिवस कार्यक्रम जे भरतात, 9 दिवसामध्ये आपण महिलांचे कार्यक्रम असतात,
बरं.
संगीत खुर्च्या असतात, परत भजन वगैरे असतात आणि कन्यापूजन वगैरे होतात.
बरं. बरं. बरं.
आणि भरपूर असे काही 9 दिवस दांड्या वगैरे कार्यक्रम असतातच आपले.
बरं. सर, अधिक माहिती काय देता येईल? समजा आता सोमवारी आहे मला वाटतं घटस्थापना होत आहे, तर नक्की काय काय असणार आहे आपल्याकडे?
सोमवारी पहिले तर विधीनुसार घटस्थापना होईल, पूजा होईल, त्यानुसार घटस्थापना होईल.
बरं. बरं. बरं.
आणि जे आरती आहे जे संध्याकाळची आरती होईल किंवा अजून 9 दिवस ते आरतीच्या जे मान्यवर आहेत ते आरतीच्या मान्यवर येतील, आरती घेतील आणि दांड्यांचा कार्यक्रम तर होईलच.
बरं. बरं. बरं, तर आरतीची वेळ असणार आहे ती सकाळी किंवा संध्याकाळी काय असणार आहे?
पण त्या आरतीची वेळ आपल्याकडे संध्याकाळीच.
बरं, आणि दांड्याचा जो कार्यक्रम असणार तो किती?
दांड्यांचा कार्यक्रम आहे तो 9 ते 11 वाजेपर्यंत आपल्याकडे दांड्यांचा कार्यक्रम चालू राहतो.
बरं, साधारण किती भाविक या ठिकाणी येऊ शकतात एक अंदाज?
तरी आपल्या इथे या परिसरातील जे भाविक भक्त आहेत ते तरी 800-900 लोक तरी हजर असतात.
बरं.
दांडे खेळण्यासाठी, बघण्यासाठी किंवा आणि काही नवीन नवीन हे करण्यासाठी, अनुभवण्यासाठी इथे भाविक भक्तांची गर्दी होत राहते.
बरं, आणि कोजागिरीसुद्धा काही कार्यक्रम असतो असं सुद्धा ऐकलं मी.
कोजागिरीला आपल्या इथे होम मिनिस्टर भरवले जातात.
बरं.
होम मिनिस्टर होतो, लहान मुलांचे कार्यक्रम होतात, लिंबू चमचा, संगीत खुर्ची असे कार्यक्रम आपण इथे घेत राहतो.
बरं. बरं. ओके सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.